नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. डॉक्टर संग्राम पाटील इंग्लंडवरून बोलतो. मित्रांनो, अरविंद Kejriwal यांच्याशी नरेंद्र मोदींची स्पेशल खुन्नस आहे आणि ही 2014पासून आहे. कारण 2014ला अण्णा हजारेंच्या आंदोलनामध्ये सगळ्यात मोठं जे नाव इमर्ज झालं की ज्याने पॉलिटिकल फील्डमध्ये खूप मोठा ठसा उमटवला होता, तो म्हणजे अरविंद Kejriwal. यांनी आम्_आदमी_पार्टी स्थापन केली आणि या पार्टीने पहिल्याच इलेक्शनमध्ये दिल्लीमध्ये 28 जागा मिळवल्या आणि काँग्रेससोबत सरकार देखील स्थापन करून टाकलं. आणि दिल्लीमध्ये BJPला सरकार स्थापायची जी आशा होती ती धुळीला मिळवली. दिल्लीत BJPची मेजॉरिटी म्हणजे सगळ्यात मोठी पार्टी असून देखील सुद्धा त्यांना सरकार स्थापन करता आलं नाही. आणि Kejriwal ने 49 दिवसामध्ये असे काही निर्णय घेतले की ते निर्णय लोकांना आजही आठवतात. आणि त्या 49 दिवसांच्या निर्णयावर पुढे जेव्हा पुन्हा इलेक्शन लागलं दिल्लीत, तेव्हा Kejriwal यांची आम्_आदमी_पार्टी ही रेकॉर्ड मेजॉरिटीने पुन्हा सत्तेत आली. आणि सेकंड टाईम परत आम्_आदमी_पार्टीने 62 सीट मिळवल्या आणि भाजपला फक्त 7 सीट मिळाल्या. आणि या दुसऱ्या इलेक्शनमध्ये मोदी, अमित शाह अक्षरशः दिल्लीच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये मत मागत फिरले होते, तरीसुद्धा Kejriwal आणि टीमने यांना कुठेही त्यांचा जम बसू दिला नाही आणि त्यामुळे त्यांना एक स्पेशल ती खुन्नस निर्माण झाली. दिल्ली ही कॅपिटल सिटी आहे, कॅपिटल स्टेट आहे. सगळ्या देशामध्ये त्यांना मेजॉरिटी मिळते, परंतु दिल्लीच्या राज्यामध्ये त्यांना सत्ता मिळत नाही. आणि आता गेल्या वर्षी तर दिल्लीतली जी MCD आहे, म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऑफ दिल्ली, ह्यातली देखील भाजपची सत्ता Kejriwal आंनी घालवली. चंदीगडमध्ये असं मोठं प्रकरण झालं, तिथे त्यांचा नगराध्यक्ष, तिथला महापौर निवडून आला आणि त्याला BJPच्या इलेक्शन अधिकारी जो नेमला होता त्याने ऑन कॅमेरा असा तो पकडला गेला. Kejriwal आंनी वाराणसीमध्ये 2014ला मोदींविरोधात दंड थोपटले होते. तर अशी स्पेशल खुन्नस आहे. Kejriwal हे एकदम उच्च शिक्षित आहेत, IIT पवईचे, UPSCचे ऑफिसर आहेत, त्यांचं हिंदीवर प्रभुत्व आहे, ते बोलायला अत्यंत हुशार आहेत आणि ते जनमानसाच्या मनाचा ठाव घेतात आणि त्याच्या मनाला रुचेल अशा पद्धतीने ते बोलतात आणि ते खरं बोलतात. त्यांच्या बोलण्यामध्ये जनतेच्या समस्या ज्या असतात त्याच्यावर ते सोल्युशन सांगतात. कुठल्याही हवेतल्या गोष्टी ते करत नाहीत, हवेतले जुमले ते सांगत नाहीत की मी हे करून टाकेल, ते करून टाकेल आणि मग मागे फिरून जातात. असे आश्वासनं त्यांनी फारसे दिल्याचं कोणालाही सांगता येणार नाही. याविरोधात मोदींचं आहे. मोदींनी इतके आश्वासनं दिलेले आहेत आणि त्यातलं एकही आश्वासन धड त्यांनी पूर्ण केलेलं नाही. लक्षात घ्या, हे जरी 370 आणि ह्या गोष्टी सांगत असल्या आपल्याला, तरी 370ने काश्मीरची, लडाखची जी वाट आज लागलेली आहे ती पूर्वी एवढी वाट लागलेली नव्हती. चायना जी बॉर्डर आहे ती आपली धोक्यात आलेली आहे, आपल्या सीमा धोक्यात आलेल्या आहेत, नॉर्थ ईस्टमध्ये अत्यंत अशांतता निर्माण झालेली आहे. अशा बॅकग्राऊंडवर दिल्लीमधलं हे छोटंसं सरकार, छोट्याशा राज्याचं सरकार हे हेल्थमध्ये, एज्युकेशनमध्ये, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, भ्रष्टाचारामध्ये अत्यंत सकारात्मक असं काम करतं. भ्रष्टाचार मिटवण्याच्या वेगवेगळ्या ते स्कीम काढतात आणि मग पंजाबमध्ये पण त्याच्या जोरावर त्यांना सत्ता मिळते. मग ते गुजरातमध्येही आमदार त्यांचे 13 आमदार येऊन मिळतात. असा त्यांचा आवाका पसरत असताना त्यांच्या एक एक लीडरला ते आमिष देतात, परंतु ते येत नाहीत. म्हणून दिल्ली लिकर स्कॅम नावाचं एक पिल्लू सोडलं जातं आणि त्याच्या माध्यमातून सत्येंद्र जैन, मनीष सिसोदिया, संजय सिंग आणि शेवटी Kejriwal यांना ईडीमार्फत अटक केली जाते. तीसुद्धा 9 की 10 वेळा त्यांना आधी समन्स पाठवलं, त्यांना ते गेले नाहीत. त्यांनी त्याचं कायदेशीर जे बाबी आहेत त्या समस्या त्याला चॅलेंज केलं आणि मग ऐन इलेक्शनच्या वेळेला, म्हणजे गेल्या 1, 1.5, 2 वर्षापासून तुम्ही समन्स पाठवताय आणि बरोबर इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहे, त्यांना आता त्यांच्या पक्षाचा प्रचार करायचा आहे, ते त्या पक्षाचे सर्वोच्च नेते आहेत, मुख्यमंत्री आहेत आणि अशा वेळेला त्यांना अटक केली जाते. म्हणून ज्या खालच्या कोर्टांमध्ये त्यांना काहीच अपील करून न्याय मिळाला नाही, म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये ती केस नेली आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी एकच मुद्दा फक्त लावून ठेवला, तो म्हणजे माझी जी अटक आहे, मी दिल्लीचा मुख्यमंत्री आहे आणि मला ज्या पद्धतीने अटक केलेली ही इल्लीगल आहे, माझ्या ते ह्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे की नाही, माझ्या विरोधात पुरावे आहेत की नाहीत हा भाग वेगळा, मला जी अटक केली तीच इल्लीगल आहे, याच्यावर त्यांनी बहस केली. परंतु ही बहस चालू असताना न्यायमूर्तींच्या हे लक्षात आलं की ही बहस अजून काही आठवडे चालेल, परंतु ज्या पद्धतीने ह्या केस अभिषेक मनु सिंघवी यांनी सादर केली न्यायालयासमोर, त्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की इतक्या वेळा समन्सला अटेंड करूनसुद्धा ते ईडीने त्यांना अटक केली नाही, परंतु बरोबर इलेक्शनच्या वेळेला, इलेक्शनच्या तोंडाशी त्यांना अटक केली. याचा अर्थ त्यांना ही सगळी खिचडी जी होती ही कुक होऊ द्यायची होती आणि मग इलेक्शनच्या वेळेला त्यांना अटक करायची होती. हे प्रिप्लान्ड होतं आणि असं बोललं देखील जात होतं, वेगवेगळे नेते बोलत होते, मीडिया, सोशल मीडियावर हे बोललं जात होतं की इलेक्शन के आते आते Kejriwal जेल में चले जाएंगे. सत्यपाल मलिक देखील हे बोलत होते. म्हणजे हे प्रिप्लान त्यांना इलेक्शनच्या वेळेला ही सगळी पकलेली जी खिचडी आहे हिचा गेम मांडायचा होता. म्हणून न्यायालयाच्या हे लक्षात आलं आणि ईडी जेव्हा त्यांच्या या जामिनाला विरोध करत होती तेव्हा न्यायालयाने सांगितलं की तुम्ही सगळे विरोधातले जे पक्ष आहेत ते जोरदार प्रचार करतायत, परंतु Kejriwal यांना प्रचार करता येत नाही आहेत. मग ईडी म्हणलं की प्रचार करणे हा त्यांचा मूलभूत अधिकार नाही आहे, त्यामुळे त्यांना त्या बेसिसवर अशा प्रकारे जामीन देणं बरोबर नाही, असा जामीन मिळू शकत नाही.
म्हणून न्यायालयापुढे ते अजून ते उदाहरणं सांगत होते की एखादा शेतकरी जर अटकेत असेल तर तो म्हणेल की माझी पिकांची कापणी आहे, मला गेलं पाहिजे म्हणून मला जामीन द्या. एखादा आमदार खासदार म्हणेल की माझाही प्रचार करायचा आहे, मला पण जामीन द्या. मग एखादा क्रिमिनल असेल तो क्रिमिनल आमदारकीला खासदारकीला उभा राहून जाईल आणि म्हणेल की मला आता बाहेर सोडा. एखाद्या कंपनीचा CEO असेल तो म्हणेल माझी महत्त्वाची मीटिंग आहे, मला आता सोडा. कोर्ट याच्यावर म्हणलं की हे सगळे उदाहरणं एका बाजूला, हा जो सध्या आहे हा लोकशाहीचा महोत्सव आहे, हा दर 5 वर्षांनी एकदाच येतो आणि स्पेसिफिकली Kejriwal आंना इलेक्शनमध्ये जाण्यापासून, प्रचार करण्यापासून अडवण्याचं याच्यामध्ये षडयंत्र त्यांना दिसतंय आणि म्हणून हे त्यांना फेअर वाटत नाही आणि म्हणून त्यांना आजपासून ते इलेक्शन संपेपर्यंत, इलेक्शनचा प्रचार संपेपर्यंत म्हणजे 2 जूनपर्यंत त्यांना ईडीने जामीन दिला. याला इंटरिम बेल असं म्हणतात. आणि 2 तारखेला त्यांनी पुन्हा न्यायालयाला शरण यायचं आणि ते परत जेलमध्ये जातील. परंतु न्यायालयाने असं देखील म्हणलं की आम्ही मीन वाईल आम्ही याच्यावर पुन्हा सुनावणी घेऊ आणि कदाचित त्या सुनावणीमध्ये आम्ही पूर्ण ही दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेऊ आणि ही जी अटक केलेली आहे ही इल्लीगल आहे असं जे Kejriwal आंचं म्हणणं आहे याच्यावर आम्ही संपूर्ण सुनावणी लवकरच घेऊ. आणि त्याची तारीख देखील त्यांनी दिली की जी 2 जूनच्या आधीची आहे, म्हणजे कदाचित त्याच्या आतच कदाचित सुप्रीम कोर्ट डिसिजन घेऊन Kejriwal यांचा जो अंतरिम जामीन आहे तो कायम करू शकतो अशी देखील शक्यता आहे. आता मित्रांनो, याच्यामुळे बीजेपीचं धाबं दणाणलंय, गोदी मीडिया वेगवेगळ्या बातम्या करायला लागलंय, Kejriwal को बेल मिली लेकिन ऐसी ऐसी कंडीशंस रख दी है कि वो कुछ नहीं कर पाएंगे, वो ऑफिस नहीं जा पाएंगे. आता हा इलेक्शनचा काळ आहे, इलेक्शनच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी किंवा कोणी पोस्ट होल्डरने ऑफिसला जायची काही गरज नाही, तसंही आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळे त्याचा काही फरक पडत नाही, परंतु गोदी मीडिया त्याचा इश्यू करते आहे. आणि आपण जर बघितलं तर नरेंद्र मोदी 365 दिवसमधले किती दिवस ऑफिसमध्ये असतात, ते तर फिरतच असतात, प्रचार करतात, प्रदेशांमध्ये फिरतात, त्याच्याने काय फरक पडतो त्यांना, त्यामुळे तो महत्त्वाचा मुद्दा नाही. आता Kejriwal बाहेर आल्यामुळे दिल्लीतल्या 7 पैकी 7 जागांवर भाजपची अडचण झालेली आहे. ज्या 2-3 जागा त्यांना मिळू शकत होत्या त्या देखील अडचणीत आलेल्या आहेत असं जाणकार जे तज्ज्ञ पत्रकार आहेत ते बोलत आहेत. हरियाणामधल्या 10च्या 10 सीट्स आहेत याच्यावर त्याचा इम्पॅक्ट होईल, कारण हरियाणामध्ये Kejriwal यांना मानणारे खूप लोक आहेत आणि पंजाबमध्ये तर ते बीजेपीच्या विरोधात लढतायत आणि काँग्रेसच्या विरोधात लढतायत, परंतु ही काँग्रेस आणि आम्_आदमी_पार्टीची लढाई ही मैत्रीपूर्ण बऱ्यापैकी तिथे आहे आणि ही बीजेपीलाच तिथून या एखाद दुसरी सीट मिळणार होती त्याच्यावर देखील लॉस होऊ शकतो. Kejriwal UPमध्ये, मुंबईमध्ये समजा ठाकरे पवार यांच्यासोबत येऊन त्यांनी भाषण केलं, UPमध्ये जाऊन राहुल गांधी अखिलेश यांच्यासोबत मंचावरून भाषण केलं आणि अजून जे 1-2 राज्य उरलेले आहेत इथे जर जाऊन Kejriwal यांनी तिथे जाऊन प्रचार केला, भाषण केले, रॅल्या केल्या तर याचा खूप मोठा इम्पॅक्ट येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. कारण अजून अर्ध इलेक्शन बाकी आहे, महाराष्ट्रातल्या निम्म्या सीट्स बाकी आहेत, उत्तर प्रदेशातल्या 54 जागा अजून बाकी आहेत इलेक्शन वोटिंग व्हायच्या, त्यामुळे याचा खूप मोठा इम्पॅक्ट होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सुद्धा इलेक्शन कमिशनला हाताशी घेऊन मोदी अजून Kejriwal आंना कुठे अडकवायचा प्रयत्न करतात का हे बघण्यासारखं आहे. आणि ते जर तसं करतील तर ती खूप मोठी नाचक्की मोदींची होईल, कारण त्यांची तशी खूप जीवावर आलेली आहे सध्या. ते काय बोलतात, कधी म्हणतात की तुमच्या 2 म्हशी असतील तर एक राहुल गांधी हिसकावून घेईल आणि मुसलमानांना देईल, तुमच्या 2 बेडरूम असतील तर एक बेडरूम मुसलमानांना देऊन टाकेल, तुमचे मंगळसूत्र बायकांचे विकून मुसलमानांना देऊन टाकेल, असलं काहीतरी अतर्क्य, म्हणजे की एखाद्या व्यक्तीला काही विचार करायची शक्ती आहे की नाही, की हा माणूस काही कंट्रोलच्या बाहेर सुटला आहे, अशा प्रकारचं ते सध्या बोलत सुटले आहेत. आणि याच्याही पलीकडे जाऊन त्यांनी असं म्हणलं आहे की अयोध्येचा निकालच हे पलटवून टाकतील, असं देखील हे अमित शहा, मोदी आणि स्मृतीबाई इराणी हे सगळे बोलले आहेत. म्हणजे त्यांना न्यायालयाच्या निर्णयावर विश्वास नाही, त्यांना असं वाटतं की न्यायालयाने हा निर्णय चुकीचा दिलेला आहे कुठल्या तरी बहकाव्यामध्ये येऊन, आणि आता राहुल गांधी जेव्हा सत्तेत येईल तेव्हा तो ते करेक्ट करून टाकेल असं त्यांना वाटतंय. जर राहुल गांधीच्या वडिलांनी बाबरी मस्जिदचे दरवाजे उघडले आणि तिथे मूर्ती ठेवली होती, तर हे कोण आता सांगतायत RSS, BJP आणि मोदी शहा? हे राजीव गांधींनी हे प्रकरण सगळं सुरू केलं आहे. हा ठपका राजीव गांधींवर आहे. याचं खरं तर श्रेय राजीव गांधींना दिलं पाहिजे, पण हे आपले श्रेय लागतात, यांनी तो मुद्दा पुढे हायजॅक केला आणि हे सगळं केलेलं आहे. तर Kejriwal आंच्या निमित्ताने एक लक्षात आलेलं आहे की एक प्रूव्ह झालेलं आहे की मोदींनी ईडीला लावून Kejriwal आंना इलेक्शनमध्ये प्रचार करण्यापासून रोखण्यासाठी त्यांना जेलमध्ये टाकलं आणि सुप्रीम कोर्टाने हे करेक्ट केलं. त्यांनी सांगितलं की आम्ही या मुद्द्यासाठी त्यांना बेल देत आहोत की तुम्ही त्यांना जी अटक केली आहे ती शंकास्पद आहे, ती लेवल प्लेईंग फील्ड नाही, ती फेअर नाही. म्हणजे एका बाजूला पूर्ण प्रचार करतायत मनमोकळा आणि दुसऱ्या लोकांना जेलमध्ये डांबायचं या ना त्या कारणाने, त्यामुळे आम्ही या कारणासाठी त्यांना प्रचारासाठी ही बेल देत आहोत. हे ऐतिहासिक आहे मित्रांनो. म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये इलेक्शनच्या कॅम्पेनसाठी बेलवर एका नेत्याला सोडलं जाणं, this is historical. आणि हे नरेंद्र मोदींचं ईडी मार्फत केलेलं जे ब्लंडर आहे, जो अत्याचार आहे, जे अनैतिक, असंवैधानिक, बेकायदेशीर वर्तन आहे, त्याला सुप्रीम कोर्टाने रिव्हर्स केलेलं आहे. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे आणि हे इतिहासामध्ये याची नोंद होईल. आणि अशा पद्धतीने जेव्हा चुकीच्या पद्धतीने कोणी यंत्रणा वापरेल तर त्याला करेक्ट करण्यासाठी बेल देणं, जेलमधून बाहेर काढणं, हा आता सुप्रीम कोर्टाने जो पायंडा पाडलेला आहे हा ऐतिहासिक आहे आणि हा इथून पुढेही अशा अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये न्याययंत्रणेकडून हा वापरला जाईल, हे लक्षात घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.